नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's Kitchen Marathi. आज आपण पाहणार आहोत एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी वेगळ्या चवीची वांग्याची भाजी. त्यासाठी या ठिकाणी मी वांगे घेतलेले आहेत. आता वांगे आपल्याला कट करून घ्यायचे आहे, तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर बघा, देठ थोडंसं आपल्याला अर्ध कापून घ्यायचं आहे आणि हा नको असलेला वांग्याचा भाग आपल्याला थोडा थोडा काढून घ्यायचा आहे. म्हणजे संपूर्ण न काढता फक्त थोडा थोडा काढा जो बाहेर आलेला आहे, बाकी त्याच्यामध्ये सुद्धा चव असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वांग मधून कापून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या तीन ते चार अशा फोडी करायच्या आहेत. आता वांग छोटं असल्यामुळे मी तीन फोडी करून घेतल्या. आता मोठं वांग जर तुमच्या असतील तर तुम्ही चार फोडी करून घ्या. अशा विशिष्ट प्रकाराने वांग कापल्यामुळे त्याची चव पण खूप छान येते. तर आता मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण वांग्याच्या फोडी भिजवून ठेवायच्या आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. असं पाण्यात ठेवल्यामुळे ते आपले वांगे काळे पडत नाही. आता दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या तुमच्या चवीनुसार घ्या, ह्या कमी तिखट आहेत म्हणून मी जास्त घेतलेल्या आहेत. एक मूठ कोथिंबीर घ्यायची आहे, देठासहित घ्या, ज्यात जास्त चव असते. आता एक छोटी वाटी मी कच्चे शेंगदाणे या ठिकाणी वापरलेले आहेत. मसाला जास्त हवा असेल तर शेंगदाणे जास्त वापरू शकता आणि मसाला कमी हवा असेल तर शेंगदाणे यापेक्षाही कमी करू शकता. आता एक ते दोन चमचे पाण्याचा वापर करून आपल्याला अशा पद्धतीने हा मसाला बारीकसर वाटून घ्यायचा आहे. आता एका कढईमध्ये फक्त मी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल छान गरम झालं की लगेचच आपल्याला ही वांगी त्यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता ही प्रोसिजर आहे ना ती न स्किप करता नक्की करा, त्याने आपल्या ह्या भाजीला चव खूप छान येणार आहे आणि अर्धे वांगे तर आपले ह्यामध्ये शिजवून होतात. तर बघा, अशा पद्धतीने मी तेलावरती वांगे घातले, छान एक दोन मिनटं हलवत हलवत फ्राय करून घेतले. बघा, वांग्याला डाग यायला लागलेले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे आणि एकदम पाव छोटा चमचा हळद घालायची आहे. ह्या स्टेजला गॅस एकदम कमी असा ठेवा. तर बघा, अशा पद्धतीने मीठ आणि हळद घालून घेतलेले आहे. तेही आपल्याला संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि साधारण एखाद मिनटं पुन्हा आपल्याला हे अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून मिठामुळे त्याला छान पाणी सुटते आणि आपले वांगे हे अर्धे इथे शिजून होतात. तर दोनच मिनटं झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटानंतर बघा, वांग्याला छान वाफ निघलेली आहे आणि वांगे थोडेसे हे शिजलेलेही आहेत. तर बघू शकता तीस चाळीस टक्के आपलं वांगं तर या ठिकाणी शिजून तयार झालेलं आहे. आता हे फ्राय केलेले वांगे आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहे व त्याच कढईमध्ये आपल्याला आता दोन चमचे तेल घ्यायचे आहे.
तेल छान गरम झालं की लगेचच आपण त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेणार आहोत. जिरं नक्की घाला, त्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर अशा पद्धतीने जिरं छान फुललं की लगेचच काही कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहे. आता एक कांदा अशा पद्धतीने मी बारीकसर असा कापून घेतलेला आहे, तर तोही कांदा आपल्याला ह्या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान हलवत आपल्याला खरपूस असा कांदाही गुलाबी रंगावरती शेकून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, कांदा भाजताना सुरुवातीला थोडासा गॅस मोठा करू शकता, पण नंतर मसाला घालताना आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता या ठिकाणी कांदाही आपला मस्त गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये जो वाटून घेतला होता ना तो संपूर्ण मसाला घालून देणार आहोत. जर तुम्हाला हा मसाला जास्त वाटत असेल तर तुम्ही याच्यामधून काढूनही ठेवू शकता किंवा वांग्याची जर क्वांटिटी आणखी भाजीत वाढवायची असेल तीही वाढवू शकता. आता आपण शेंगदाणे हे कच्चे वापरल्यामुळे मसाला खाली लागू शकतो, त्यामुळे या ठिकाणी गॅस कमीच ठेवा. आता सिक्रेट मसाला वापरणार आहोत, तर एक चमचा हा छोले मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे. जर हा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी मिसळचा मसालासुद्धा वापरू शकता व अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर करू शकता. मसाले छान यात एकजीव करून घ्यायचे, गॅस कमीच ठेवायचा. आता एक स्लाइसमध्ये कट केलेला टोमॅटो मी घेतलेला आहे, तो टोमॅटो ह्या आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालून द्यायचा आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तर ह्या भाजीमध्ये अजिबात आपल्याला पाण्याची गरज पडत नाही. तर ही भाजी टोमॅटो आणि जे मीठ घातलेलं आहे ना त्यामुळे छान आपल्या भाजीला पाणी सुटतं. फक्त शेंगदाणे कच्चे घातले असल्यामुळे खाली थोडासा आपल्याला हा मसाला परतताना खाली लागतो, त्यामुळे म-, भांड्याला जो मसाला चिकटलेला आहे ना तोच थोडासा विसरून आपल्याला एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून दोन मिनिट आपल्याला मसाला परतून घ्यायचा. बघू शकता साईडने आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. टोमॅटो जास्त मऊ करण्याची गरज नाही, कारण पुन्हा आपल्याला ते भाजीमध्ये शिजणारच आहे. फक्त दोनच मिनिटं झाकण ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला फ्राय करून घेतलेली वांगी घालून घ्यायची आहे. आता वांगी हे संपूर्ण मसाल्यामध्ये छान एकजा एकजीव करून घ्यायचे आहे, जेणेकरून संपूर्ण मसाल्याला वांग्याला मसाला लागावा. आता यात पाणी घालायची गरज नाही, कारण टोमॅटोमुळे भाजीला छान पाणी सुटतं आणि आपली वांगी त्यातच शिजून तयार होतात. आता लक्षात ठेवा, सुरुवातीलाही मीठ घातलं होतं, त्यामुळे चव घेऊनच या ठिकाणी मिठाचा वापर करा. आता मी थोडेसे मीठ कमी असल्यामुळे मीठ टाकलेलं आहे. भाजी पुन्हा एकदा हलवून घेतली आणि झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान वाफ काढून घ्यायची आहे. कमी गॅसवरतीच करा. बघू शकता आता आपल्या भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे व तेलही छान सुटलेलं आहे. वांगे शिजून तयार झालेले आहे. ही वेगळ्या चवीची भाजी तुम्ही एकदा नक्की तयार करून बघा. टिफिनसाठी भाजी खूपच एकदम अप्रतिम लागते आणि याची चव जर म्हणाल तर एकदम अप्रतिम अशी याची चव होते. बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी एकदम मस्त ही भाजी झालेली आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने ही भाजी तयार करून पहा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की ही कशी झाली होती ती. आणि जर व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंतही आपला हा व्हिडिओ शेअर करा. अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. आपले व्हिडिओ पाहत रहा, चॅनलला लाईक करत रहा.